अध्याय चौथा, ज्ञानसंन्यास योग सारांश. देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली ज्ञानेश्वरी. या अध्यायापासून बाराव्या अध्यायाच्या अद्वेष्टा सर्वभूतानां या तेराव्या श्लोकापर्यंत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दृष्टीने गीतेतील उपासनाकांड आहे. तिसऱ्या अध्यायात प्रत्येकाने कर्म केलेच पाहिजे असा निर्णय भगवंतांनी केला आहे. परंतु कर्म आचरित असता त्यात अज्ञानाचे जे बंध आहेत त्या बंधापासून सोडवणूक करून मोक्षापर्यंत जायचे असेल तर ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करणे जरूर आहे. शरीर, वाणी व मन याद्वारा जे विहित कर्म उत्पन्न होईल ते एक ईश्वराच्याच प्रित्यर्थ करणे जरूर आहे. ही उपासना कशी करावी हे सांगण्यास या चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात आरंभ केला आहे. भगवंताच्या म्हणण्याचा अनुवाद करण्यापूर्वी त्या अनुवादाने श्रोत्यांना सुखाची मेजवानी होणार आहे असे म्हणून ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांचे अवधान प्रथम एकाग्र करून घेतात व अर्जुनाचा प्रश्न नसताही भगवान त्याला आपणहून अत्यंत दुर्मिळ, सर्वांपासून आत्तापर्यंत चोरून ठेवलेली गोष्ट सांगत आहेत, याची उपपत्ती सांगतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुनावरील देवांचे असलेले निस्सीम प्रेमच यास कारण आहे. भगवंताचे म्हणणे ज्ञानेश्वर महाराजांनी जे मांडले ते थोडक्यात असे आहे. मागील अध्यायात सांगितलेला निष्काम कर्मयोग माझ्यापासून पूर्वी विवस्वत, मनु, इक्ष्वाकू व इतर राजर्षी यांना परंपरागत प्राप्त झाला होता. परंतु सांप्रत काळी वैराग्य विवेकांच्या अभावी व लोक देहासक्त होऊन विषयसुखात दंग झाल्यामुळे जो निष्काम कर्मयोग लुप्त झाला तोच पुन्हा मी आज तुला युद्धाची धांदल क्षणभर बाजूस ठेवून सांगितला. याचे कारण तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा व सख्याची मूर्तीच आहेस. मी फार प्राचीन काळी हा उपदेश केला असे सांगणारा श्रीकृष्ण सध्या अर्जुनाच्या समोर उभा आहे. यात जी विसंगती दिसते तिचे निराकरण करून देवांनी सांगितले की माझ्यासहित सर्वांचे आजपर्यंत कितीतरी जन्म होऊन गेले, पण मनुष्याला आपल्या जन्मांची आठवण राहत नाही, परंतु मला ती राहते. वास्तविक मी जन्मरहितच आहे, पण मी जन्म घेतो ही जी क्रिया दिसते ती मायेमुळे भासते. एकाच वस्तूची आरशामुळे दोन रूपे दिसतात, तसे माझे अवतार कार्य भासते. हे अवतार कार्य धर्माची स्थापना, साधूंचे रक्षण व दैत्यांचा नाश करून जगात धर्म नांदून सुख वाढवावे एवढ्याकरता आहे. हेच माझे अवतार कार्य आहे व हे काम, क्रोध, भय यापासून मुक्त असलेल्या पुरुषांना यथार्थ रीतीने समजते. वास्तविक सर्व पुरुष मद्रूपच आहेत, मात्र जे लोक भेदबुद्धीला वश होतात त्यांना परमात्मा एकरस असूनही जगात चांगला वाईट असा भेद दिसतो. वास्तविक हा भेद त्यांच्या बुद्धीत आहे.
ब्राह्मणादी चार वर्णांतील माणसे वस्तुतः एकच आहेत, परंतु त्यांच्या ठिकाणी जे स्वभावधर्म व गुण आहेत त्यांच्या अनुरोधाने मी त्यांची चार वर्गात विभागणी केली आहे व प्रकृतिजन्य गुणांतील भेदांप्रमाणे त्यांना कर्मे वाटून दिली आहेत. म्हणून तत्त्वतः विचार केला तर या वर्णभेद संस्थेचा कर्ता मी नव्हे. प्रत्येकाने आपले कर्म योग्य रीतीने आचरले तर तेच कर्म कर्मबंधनापासून निःसंशय सोडविल. मात्र कर्म अकर्म वगैरे कशाला म्हणतात याचा विचार करताना चांगले चांगले दूरदर्शी पुरुष देखील घोटाळ्यात पडतात. म्हणून या सर्व क्रियेच्या बुडाशी महत्त्वाचा विचार असा आहे की कर्म घडत असले तरी ते आपण करीत नाही अशी ठाम समजूत ठेवणे व त्याच्या फलाची आशा न ठेवणे, कर्म करीत असताही आपले नैष्कर्म्य तसेच आहे अशा समजुतीने राहणे ही याची युक्ती आहे. ती ज्याला सापडली तो ब्रह्मरूप झालेला पुरुष संतोषाच्या गाभाऱ्यात आत्मबोधाचे सेवन करीत असतो. लौकिकदृष्ट्या यदृच्छतेने जे मिळेल त्यावर तो संतुष्ट असतो. त्याला आपला व परका असा भेद राहत नाही. सर्व विश्व त्याला वेगळे राहिलेले नसते. मग त्याला कर्म कुठले? व जरी त्याने लीलेने यज्ञादिक कर्मे केले तरी त्याच्या ऐक्यभावामुळे शेवटी ती ऐक्यातच मिळतात. कर्म ब्रह्मच आहे असे साम्य ज्याच्या अनुभवाला आले असल्यामुळे त्याने कर्म केले तरी ते नैष्कर्म्यच आहे. विवेकयुक्त व वैराग्ययुक्त होऊन ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारली आहे त्या दैवयज्ञाचे ब्रह्मरूप अग्नीचे उपासक तसेच इंद्रियांची व प्राणांची सर्व कर्मे ज्ञानरूपी अग्नीने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयमस्वरूपी अग्नीत आहुती देणारे या सर्वांच्या यज्ञक्रिया जरी भिन्न आहेत तरी त्या सर्वांचे मोक्ष हे एकच फल आहे. द्रव्यादी यज्ञाद्वारा मनाच्या ठिकाणचे सर्व मळ धुवून टाकून अज्ञान नाहीसे झाल्यामुळे केवळ ज्ञानच शिल्लक राहते असे जे ब्रह्मतत्व ते ते पावतात. हे द्रव्यादी यज्ञ जरी सांगितले आहेत तरी ज्ञानयज्ञाची योग्यता त्यांना येत नाही. ज्ञानाची महती फार मोठी आहे. ते जर प्राप्त करून घ्यायचे असेल तर संत चरणांची अनन्य सेवा हाच उपाय आहे. त्याची प्राप्ती झाल्यावर मोहरूपी अंधकार नाहीसा होऊन भ्रांती व्यामोह यांचा संपर्कही लागणार नाही. ज्ञानासारखी पवित्र वस्तू दुसरी नसून ती फक्त आत्मसुखाची ज्याला चटक लागून सर्व विषयांचा वीट आला आहे व ज्याला इंद्रियांची ओढ नाही व जो कर्माचे कर्तृत्व आपल्याकडे घेत नाही अशा पुरुषालाच प्राप्त होते व त्यामुळे त्याला निरंतर शांतीचा लाभ मिळतो. जन्माला येऊन ज्यांनी संयम अग्नीची सेवा केली नाही त्यांना परलोक तर दूरच राहिला, त्यांचे येथील जिणेही धड राहत नाही. त्याचप्रमाणे या ज्ञानाची ज्याला आवड नाही त्याचे येथील जिणे व्यर्थ आहे.
विषयसुखात रंगून जाऊन जो संशयग्रस्त असतो तो पातकी असून त्याचा सर्वस्वी घातच होतो. जेथे ज्ञानाचा अभाव असतो तेथेच हा संशय असतो. अज्ञानामुळे हा वाढतो व श्रद्धेचा मार्ग बंद पडतो. हृदयाला व बुद्धीला तो ग्रस्त करून टाकतो. परंतु ज्ञानरूपी खडग हाती असेल तर या प्रबळ संशयाचा नाश करता येतो. मग मनावरील मळ निशेष नाहीसे होतात. शेवटी भगवंतांनी अर्जुनाला आपल्या अंतःकरणातील सर्व संशय टाकून पुन्हा युद्धास प्रवृत्त होण्यास सांगितले. अध्यायाचा शेवट करण्यापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ग्रंथात शांतरसाचा कसा उत्कर्ष झाला आहे, त्यातील शब्द दिसण्यात लहान असले तरी त्यांचे सामर्थ्य कसे अमर्याद आहे, साहित्य, अलंकार व आत्मचर्चा यांनी आपला ग्रंथ कसा नटलेला आहे, या ग्रंथाचे श्रवण करणाऱ्याच्या संसार दुःखाचे समूळ उच्चाटन कसे होईल, हे सर्व विषय मोठ्या बहारीने सांगून मी जे सांगतो त्याकडे मोठ्या प्रसन्न चित्ताने लक्ष द्या अशी श्रोत्यांना विनंती केली आहे.